तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता पा आम्हाला करणे पाईपलाईन. आणि आता इतकं ऊन पडू राहिलं, जे जे पावसाळा जवळ येऊ राहिलं ना ते ते एकसारखं ऊन पडू राहिलं. कारण की उन्हामुळं तर अशी हिंमतच नाही होत बाहेर निघायची, इतकं ऊन आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा जास्त ऊन पडू राहिलं यावर्षी. आणि कामं तर एवढे चालू नाही, पण मग उन्हामुळं जास्त हैराण होऊन जायले, कारण की इतकं ऊन लागू राहिलं, एकसारखं ऊन आहे. आणि आम्हाला करणे पाईपलाईन. तर पाईपलाईन आम्हाला जेसीबीनं नाही करणे, हातानंच करणे, ते खंदून सनी. कारण की जास्त खोल केली ना तर मग ते छड्या जास्त, छड्याचं टेन्शन राहत नाही पण दाबल्या तर. पण मग काय होतं, आपण ज्यावेळेस नांगरतो वावरतो ते चेपून बी जाते छड्या. आणि ती आम्ही अशी हे मध्ये करेल होती, ऐनमध्ये वावरामध्ये करेल होती. तर मग ती जास्त हे वरच होती, ती बी खोल नव्हती पण. पण मग ते टायराचं ते चाक चालतं आणि त्याच्याहून तर मग काय होतं, त्याच्यानं ते छड्या जात्या चेपून सनी. आणि मग ते म्हणजे नळ्या चेपून जाते त्याच्या. तर मग काय होतं, ते पाणीच मारत नाही नंतर, तर जागा बी जास्त गुंतती त्याच्यामध्ये. तर पहिली पाईपलाईन तशीच आहे आमची. आणि ते जास्त थोडं खालीवर वावर आहे ना, तर मग काय होतं, पाणी पोचत नाही, ते जास्त लंबा टप्पा आहे त्याच्यामुळं. तर थोडं थोडं असलं तर पाणी पोचतं. आणि मग ते काय होतं, काही मालाला पाणी गेलं नाही की मग ते लहान लहानच राहून जातं त्याच्यामध्ये, वाढतच नाही पाणी नसल्यामुळं. तर पावसाळ्यात आपल्याला माहिती आहे कधी कधी पाणी पडत नाही, तर मग ते पाणी सोडणंच लागतं थोडंफार. तर मग काय होतं त्याच्यामध्ये, तर पाणी सोडलं की आपण मग घेऊन जातं, लहान मोठा माल होतो त्याच्यामध्ये. तर मग आता आम्हाला ती पाईपलाईन करणे हातानं, पण मग इतकं ऊन लागू राहिलं ना, तर उन्हाच्या ना अशी हिंमतच होत नाही करा. असं वाटतं आज करू उद्या करू, पण मग काय होतं, करायची बी हिंमत नाही होत, कारण की इतकं ऊन लागू राहिलं. तर मग आता हातानंच करणे ते आम्हाला. तर आता ती काय करणे, अशी ऐन वावरामध्ये होती पहिली, तर मी तुम्हाला दावते. तर ती करणे आम्हाला बांधाऱ्याला खेटून सनी, तर तिकडं बांधारे दावते मी कुकून करणे म्हणून पाईपलाईन, कारण की ऐनमध्ये वावरामध्ये करेल होती, तर ती बी दावीन मी तुम्हाला. तर तितकं आता काय माहिती किती खणणं होती किती नाही. तर तितकी खणणं झाले, तितकी किती छड्या दाबणं झाल्या त्याच्यामध्ये. तर तुम्हाला दावाजीन आता खंदून काय माहिती किती होत्या. असं किती दिवसाचं चालू आहे खंदाचं म्हणून सनी, पण मग काय होऊ राहिलं, उन्हाच्या यानं हिंमतच होऊन राहिली, इतकं ऊन लागू राहिलं, एकसारखं ऊन लागू राहिलं. पण मग जेसीबीनं बी करायचं म्हणलं तर ते काय होतं, ते नळ्या चेपून जात्या टायर चाललं तर. तर मग जास्त काही खोल करणं नाही, थोडीच खोल करणे आम्हाला. तर मग त्याच्या म्हणलं हातानंच करू. आणि तुम्हाला सांगते मी किती छड्या टाकणे म्हणून सनी ते आता तुम्हाला दावते मी इथे छड्या किती दिवसाच्या पडेले, ते किती छड्या आणले. कमीत कमी आता 3 एक महिने होत आल्या. ते ऊन असं ना चमकू राहिलं जास्त, कारण की इकून सनी आता 6 वाजायला आले असून लगी, पण मग इथं ऊन तर आत्ताशी थोडंसं कमी झालं.
ते पहा इथे छड्या आणून टाकेले. हे पहा, तर तीच छड्या आहे त्या, म्हणजे अशा आडवी दाबणी तर तीस आणले आता. तर मग कधीची आणून टाकेली, पण मग उन्हाचे ना काही हिंमतच चालत नव्हती करायची. तर म्हणलं चला आता, कारण की ऊन ऊन करून पावसाळा बी जवळ येऊ राहिला आता. म्हणजे पावसाळा आपल्याला तर माहिती 1-2 महिन्याच राहिला, तर तेवढ्या टायमात करणं ते आता. तो वावर बी नागरेल नाही आम्ही तसंच आहे, कारण की पाईपलाईन करणे त्याच्यामुळं. तर तिकडे करणे ती बंधाऱ्याला खेटून गेली की मग टेन्शन राहत नाही, कारण की वावरात बी करेल होती. पण मग काय झालं, ते थोडा लांबा टप्पा होता ना, तर लांब्या टप्प्याचे ना काय झालं, ती म्हणजे नळ्या चपून गेल्या जास्त हे वयले, तर ते नळ्या चपल्यामुळं काय होतं, पाणी येऊन नाही राहिलं इकडं पुढं पाणी नाही येत. नळ्या केल्या रे, पण मग ते पाणी त्याच्यामुळं नाही येऊ राहिलं, कारण की ते खोल हे टायरचं चाक जायला. तर त्या पपईचं झाड आहे आमचं हे. तर एवढं मोठं लावलं होतं, म्हणजे असं वाटतच नव्हतं की ते एवढं मोठं होईल. तर आता थोडं वारं बी सुटलं त्याच्यामध्ये, ते आता वाळून गेलं लगे, ते काय झालं काय माहिती. पाणी बी टाकणं लावलं त्याला, तरी पण वाळू राहिलं ते. आता लहान लहान पपया लागेल होते त्याला, पण मग काय झालं आता या पहा, तुम्हाला तर माहिती आहे किती ऊन पडू राहिलं, सारखं ऊन आहे ना, तर उन्हाचे ना काय होऊ राहिलं त्याच्यामध्ये, हे होऊ राहिलं म्हणजे इजाळ्यावानी होऊ राहिले ते पपया ना, असे खाली पडून चालले, आतमध्येच खाली पडू राहिले, कारण की इतकं ऊन आहे ना, एकसारखं ऊन आहे, तर उन्हाचे ना काय होऊ राहिलं ते इजाळ्यावानी होऊ राहिलं. आता खायच्याच लायकीचे राहील नाही ते, कारण की ते असं इजाळ्यावानी होऊन जाते आणि खाली पडून जाते. हे पहा झाड गंज मोठंच झालं ते, आणि आता वाळू उभी राहिलं. 2-1 वर्षाचं झाड आहे बा, जास्त दिवस नाही झाले त्या झाडाला, तरी बी असं वाळू राहिले. आणि असं पपई ना असे खाली पडून चालले, तुम्हाला दाखवते मी. ते हे पहा असे खाली पडू राहिले, ते घाण होऊ राहिले ना, त्याच्यानं खाली पडून चालले. आणि असे द्यायला ना असे डाग पडू राहिले, उन्हाच्यामुळं डाग पडू राहिले ते. आज मागच्या वर्षी मोठाले झाले ते एकदम, एवढं ऊन नव्हतं ना, तर मोठं मोठाले झाले ते. पण मग ह्या वर्षी काय झालं, तर ऊन जास्त आहे ना. मागल्या वर्षी आम्ही त्याला असे इकून सनी ना असे ते हिरवं हे राहतं आणि ते ताडपत्रीचं, तर ते लावलं होतं झाडाला, का त्याला ऊन नाही लागा म्हणून सनी. पण मग ह्या वर्षी काही लावलं नाही, कारण त्याला ना असे इकून इकून जास्त फाट्या फुटेले. या एकच झाड आहे, पण मग एकच कलम लावली होती बारीकशी, पण मग काय झालं त्याला अशा फाट्या फुटल्यामुळं हे झालं ते, आणि असं हे जळून चालले, तर पुरे खराब होऊ राहिले ते, म्हणजे असे खायच्याच लायकीचे राहिले नाही, पुरे घाण होऊ राहिले ते पपई बी. हे बा तसेच फेकल्या जाऊ राहिले वरून सनी, असे उन्हाचे ना खाली पडू राहिले ते जास्त. ते पा केवढं झाड झालं आता, आता गण मोठं झालं झाड. पण मग मागच्या वर्षी लावली होती, या वर्षी काही लावल्याच गेली नाही, असं उन्हाचे ना पुरे खराब होऊ राहिले ते. तर ते बंधाऱ्याला कुठून अशा पळकाट्या टाकले, तर त्याच्यापाशी जास्त गवत उगेल होतं, तर मग पळकाट्या टाकल्या होत्या. तर मी चला आता खण नाही ती थोडीफार, तर मग उद्याकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये दावी का किती खन्न झालं म्हणून सनी.